हिंदुत्वापासून उद्धवजी ठाकरे किती दूर गेले हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत आहे. खरं तर तीन दिवसाचा जो दिल्ली दौरा होता, या दिल्ली दौऱ्यात ते कशासाठी गेले? जेव्हा देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे दिल्लीला जायचे तेव्हा त्यांचं वक्तव्य आहे की महाराष्ट्र दिल्लीच्या इशाऱ्यावर आम्ही चालू देणार नाही. आता हे जे दिल्लीला गेले हे कशासाठी गेले? यांनी कोणाचा इशारा घेतला? हे कोणाच्या दारात जाऊन उभे राहिले? आमच्या युतीच्या काळामध्ये अशा प्रकारचे जागा वाटपाचे निर्णय, निवडणुकीची रणनीती प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे पासून तर आतापर्यंत मातोश्रीवर ठरवल्या जायची. परंतु आता मातोश्रीतून बाहेर निघून राहुल गांधी आणि खरगेजीच्या दारात जाऊन उभं राहण्याची ही पाळी या राज्यातल्या जनतेने तुम्हाला खरं तर आणलेली आहे.